नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण गुळाची पोळी बनवतोय. तर ही पोळी केल्यानंतर पाच ते सहा दिवस अगदी आरामात टिकते. तर लगेच आता ही कशी बनवायची ते आपण पाहूया. गुळाची पोळी बनवण्यासाठी इथे मी सव्वा कप गूळ घेतला आहे, त्यामध्ये एक कप दूध घालूया. तर हे दूध मी हलकंसं कोमट घेतलंय, फार गरमही नाही आणि फार थंडही नाही. थोडंसं कोमट दूध घेतलं म्हणजे हा गूळ यामध्ये पटकन विरघळतो. तर हे असंच आता आपण थोड्या वेळ बाजूला ठेवूया. थोड्या वेळातच तुम्ही पाहू शकता गूळ यामध्ये विरघळलेला आहे. इथे मी आता अडीच कप गव्हाचं पीठ घेतलंय, तर ते एका भांड्यात घालूया. ज्या वाटीने आपण गूळ घेतला होता त्याच वाटीने आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचंय. तर जेवढा आपण गूळ घेतला होता त्याच्या दुप्पट मी गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये चिमूटभर मीठ घालूया, अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसणीवर किसून घालायचंय. तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे खसखस, तीळ किंवा सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. तर साधारण एक पाव चमचा मी जायफळ घातलंय. हाताने हे सगळं आता मिक्स करून घेऊया. तर कोरडे जिन्नस आधीच एकत्र करून घ्यायचेत आणि मग तूप घालायचंय. तर इथे मी आता पाव कप तूप घेतलंय. तुपाच्या ऐवजी तुम्हाला तेलसुद्धा वापरता येईल, पण तुपामध्ये केलेल्या पोळ्या जास्त खायला छान लागतात. हे सगळं तूप आता या पिठाला चोळून घ्यायचंय. मोहन अगदी व्यवस्थित झालं म्हणजे या पोळ्या छान खुसखुशीत होतात, फार कडक होत नाहीत. सगळं तूप चोळून झालं की आता हे जे दूध आणि गुळाचं मिश्रण आहे ते आपल्याला घालायचंय. तर गाळून घालूया, म्हणजे गुळामध्ये जो कचरा वगैरे असेल तो निघून जातो. तर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. सव्वा कप गुळासाठी आपण एक कप दूध घेतलंय, तर ते एवढ्या पिठाला पुरेसं आहे. पीठ जर तुम्हाला कोरडं वाटलं तर तुम्ही थोडासा दुधाचा वापर करू शकता किंवा फार सैल जर पीठ झालं तर मग थोडी कणिकसुद्धा वाढवू शकता. तर इथे आता पीठ भिजून झालेलं आहे. याला शेवटी थोडंसं तूप लावूया आणि एकसारखं करून घ्यायचंय. आणि हे असंच आता एक दहा मिनिट आपण झाकून ठेवूया. आता दहा मिनिट झाली आहेत, तर आपलं पीठ व्यवस्थित मुरलंय. परत एकसारखं करून घ्यायचंय आणि गोळे करून घेऊया. हातावर एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि याला चांगलं असं गोल गोल फिरून घ्यायचं. आधीच आकार देऊन घ्यायचा, कारण यामध्ये आपण गूळ घातलाय त्यामुळे पीठ थोडंसं विसविसं होतं.
एक गोळा घेऊन बाकीच्या पिठावर आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे पीठ फार कोरडं होत नाही. थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ लावून घेऊया आणि आता लाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला फार पातळ पोळी लाटायची नाही, रोजच्या पोळीपेक्षा थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे या पोळ्या छान खायला खुसखुशीत लागतात. तर इथे मी आता ही पोळी लाटून घेतली आहे. कडेने तुम्हाला क्रॅक्स गेल्यासारखे वाटले, चिरा गेल्यासारख्या, तरी हाताने एकसारखं करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या डब्याच्या झाकणाने याला गोल आकार पण देऊन घेऊ शकता. तवा पण चांगला गरम झालेला आहे, गॅस कमी करायचा आहे आणि त्यावर ही पोळी घालूया आणि मंद गॅसवरच याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही, मंद गॅसवर भाजून घेतल्या म्हणजे या आतपर्यंत छान भाजल्या जातात, कच्च्या राहत नाहीत आणि मग जास्त दिवस टिकतात. त्यामुळे व्यवस्थित भाजायचं आहे. थोडंसं वरून कोरडं व्हायला सुरुवात झाली की पलटून घेऊया आणि आता तूप लावायचं आहे. तर तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता पलटून घ्यायचं आहे, दुसऱ्या बाजूने पण तूप लावून घेऊया. थंडीमध्ये या गुळाच्या पोळ्या खाण्यासाठी खूप पौष्टिक आहेत. मुलांना तुम्ही डब्यात देऊ शकता किंवा प्रवासाला जाताना सोबत घेऊन जाऊ शकता. शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा आंब्याच्या लोणच्यासोबत, लिंबाच्या लोणच्यासोबत खायला एकदम मस्त लागतात. तर ही गुळाची पोळी भाजण्यासाठी खूप पेशन्स लागतात, कारण जाड असल्यामुळे भाजायला थोडासा वेळ लागतो. असं चांगलं दाबून दाबून भाजायचंय. तर आता तुम्ही इथे पाहू शकता ही पोळी आपली भाजून झाली आहे, छान अशी खरपूस दिसतीये. अशाच पद्धतीने आता दुसरी पोळी सुद्धा भाजून घेऊया. थोडंसं कोरडं झालं की पलटून घ्यायची आहे आणि मग दोन्ही बाजूला तूप लावून छान चमच्याने दाबून दाबून भाजायचं आहे आणि मंद गॅसवरच भाजायचं आहे. तर आपली इथे आता दुसरी पोळी सुद्धा भाजून झालेली आहे. घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण मी केल्या तशा सहा पोळ्या तयार होतात. आजची रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर अवश्य करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.